नमस्कार, मी सीमा मोरे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. सुजयदादा विखे यांना खासदार करणार, असे प्रतिपादन अनुराधाताई नागवडे यांनी केले. पत्रकार शीतल मदने यांनी घेतलेल्या मुलाखतीमध्ये सांगितले की.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचं लोकसभेचं इलेक्शन चालू आहे. आमचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या महायुतीमध्ये आम्ही असल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेससुद्धा श्रीगोंद्यामध्ये लोकसभेचे उमेदवार असणारे सन्माननीय खासदार सुजयदादा विखे यांचं काम राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी आमचे नेते अजितदादा पवार यांच्या सूचनेनुसार आणि महाराष्ट्रात सगळीकडेच महायुतीचे उमेदवार एकत्र काम करत असल्यामुळे आम्ही सुद्धा इथे आदरणीय सुजयदादा विखेंचं काम खूप मनापासून राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते करत आहेत. श्रीगोंद्यामधून त्यांना जास्तीत जास्त लीड कसं राहील यासाठी आदरणीय राजेंद्रदादा नागवडे जे उप उपाध्यक्ष आहेत राष्ट्रवादी प्रदेश काँग्रेसचे, त्यामुळं ते आदरणीय आपले पालकमंत्री असणारे राधाकृष्ण विखे साहेब आणि आपले खासदार सुजयदादा विखे यांच्यासमवेत तालुक्याभर दौरा करत आहेत. आम्ही सुद्धा गटवा गटामध्ये गावामध्ये ज्यावेळेस संपर्क दौरा करतो, सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत. खूप चांगल्या पद्धतीने राष्ट्र आपले महायुतीचे उमेदवार असणारे सुजयदादा विखे यांचा प्रचंड मताने विजय होईल अशी आम्हाला खात्री आहे. नक्कीच मोदी सरकार जे देशामध्ये काम करत आहे, आपल्याला जरी कुणाला काही वाटत असेल तर एक शेतकऱ्याचा मुलगा ज्यावेळेस सभागृहामध्ये जाणार आहे त्यावेळेस शेतकऱ्याचे प्रश्न सुटणार आहेत. आज जरी आपल्याला काही वाटलं तरीसुद्धा एकदा आपण परत त्यांच्यावर विश्वास ठेवावा अशी मी सुद्धा माझ्या वतीने आपल्या सगळ्यांना विनंती करते. थांबते, धन्यवाद.